Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सारोळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील धोंडीराम चंद्रकांत भोसले हे शेतकरी गेल्या दोन दिवसांपासून जवळगाव मध्यम प्रकल्पाच्या पाण्यात बेपत्ता झाले आहेत. काल दुपारी साडेबारा वाजता ते मोटारीची वायर जोडण्यासाठी पाण्यात उतरले होते, मात्र परत बाहेर आले नाहीत. दिवसभर ग्रामस्थांनी व स्थानिक मच्छीमारांनी शोध घेतला, परंतु काहीही निष्पन्न झाले नाही. दुसऱ्या दिवशी प्रशासनाच्या पथकाने मदतकार्य सुरू केले तरी भोसले यांचा थांगपत्ता लागलेला नाही. बार्शी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या पथकाने मदतकार्य सुरू केले आहे. या संपूर्ण घटनेनंतर परिसरात चिंता व शोककळा पसरली आहे. भोसले यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून ग्रामस्थ त्यांच्या सुरक्षित परतीसाठी प्रार्थना करत आहेत. घटनेची माहिती युवा नेते अभिजीत कापसे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत ग्रामस्थांना धीर दिला. त्यांनी शोधकार्याला दिशा देत प्रशासनाशी समन्वय साधला व नागरिकांना मदत कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. त्यांच्या पुढाकारामुळे शोध मोहिमेला वेग आला असून स्थानिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झालाय. यावेळी अभिजीत कापसे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना सांगितले की जवळगाव प्रकल्प परिसरात अनेक खोल विहिरी व पाण्याचा साठा आहे. शेतकऱ्यांचा या भागात सतत वावर असतो, परंतु खोली व विहिरीचा ठावठिकाणा न लागल्याने अशा दुर्घटना घडतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. माजी सरपंच बाळराजे घाटे यांनी शेतकऱ्यांना खबरदारीपूर्वक या परिसरात वावरावे, भविष्यात दुर्घटना घडू नये यासाठी सावधपणे काळजी घ्यावी असे आवाहन केले. शोधकार्यामध्ये तहसीलदार एफ आर शेख साहेब, नामदार तहसीलदार बधे साहेब, मंडळ अधिकारी मनोज कुमार संकपाळ तलाटी, ग्रामसेवक पोलीस पाटील अण्णासाहेब साबळे यांच्यासह स्थानिक मच्छीमार व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. दरम्यान दोन दिवस उलटून गेले तरी भोसले यांचा पत्ता लागलेला नाही. प्रशासनाने पुढाकार आणि ग्रामस्थांची एकजूट यामुळे शोधमोहीम सतत सुरू असून लवकरच समाधानकारक निष्कर्ष मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.